Rahul Gandhi यांची पुण्यामध्ये सभा होणार आहे. पुण्यातल्या उमेदवारांसाठी rahul gandhi आता मैदानात उतरणार आहेत. शुक्रवारी मविआचं शक्ती प्रदर्शन हे होणार आहे. राहुल यांची पुण्यामध्ये सभा होणार आहे. पुण्यातल्या उमेदवारांसाठी rahul gandhi यांची सभा आयोजित करण्यात आली आहे. सभास्थळावरून आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
काँग्रेसच्या राहुल गांधींची आज पुण्यामध्ये सभा होते. महाविकास आघाडीच्या वतीने या सभेचं नियोजन जे आहे ते करण्यात येत आहे. आपण आता सभास्थळावरती आहोत. सायंकाळी चारच्या सुमारास जी आहे ती महाविकास आघाडीच्या वतीने राहुल गांधींची सभा जी आहे ती या ठिकाणी आयोजित केलेली आहे. खरं तर pune जिल्ह्यातील pune लोकसभा मतदारसंघ असेल, बारामती, शिरूर आणि मावळ लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ ही सभा जी आहे ती पार पडणार आहे आणि या सभेचं पूर्ण नियोजन जे आहे ते आता झालेलं पाहायला मिळत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या सभेच्या नियोजनासाठी काही टीम ज्या आहेत त्या काम करत असताना पाहायला मिळत होत्या आणि ती सभा आज सायंकाळी चारच्या सुमारास पार पडणार आहे. महाविकास आघाडीचे राज्यातील मोठे नेते जे आहेत ते आज पुण्यामध्ये या सभेच्या ठिकाणी येत आहेत आणि याच मंचावरून ते जे आहेत ते आपला प्रचार करणार आहेत. आपल्या उमेदवारांच्या प्रचारार्थ ही संपूर्ण सभा जी आहे ती राहुल गांधींच्या उपस्थितीमध्ये पार पडणार आहे. त्यामुळे मोठा बंदोबस्त देखील पोलिसांचा यापूर्वी देखील या सगळ्या सभास्थळावरती आपल्याला पाहायला मिळत होता आणि आता जी आहे ती राहुल गांधींची सभा चार वाजता आज सायंकाळच्या सुमारास जी आहे ती पार पडणार आहे. त्यामुळे नरेंद्र मोदींची सभा झाल्यानंतर राहुल गांधींची पुण्यामध्ये सभा होते. त्यामुळे नेमकं rahul gandhi या पुण्याच्या सभेतून काय बोलतायत आणि कशा प्रकारे उमेदवारांच्या प्रचारार्थ या सगळ्या सभेच्या ठिकाणी महाविकास आघाडीचे नेते येतात आणि त्यांची काय भाषणं होत आहेत याकडे सध्या संपूर्ण राज्याचं आणि पुण्याचं लक्ष लागलेलं पाहायला मिळत आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.